सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रावण महिना हा भगवान शंकराला अतिशय प्रिय मानला जातो. या महिन्यात केलेली प्रत्येक शिवभक्ती, उपासना, व्रत अनेक पटीने फलदायी मानलेली जा आहे. त्यामुळे श्रावण मासात शिवलीलामृत पारायण करण्याला विशेष असे महत्त्व आहे. श्रावण महिन्यात केलेले शिवलीलामृत पारायण म्हणजे शिवाला आवडणारे सर्वात पवित्र अर्पण आहे असंच मला वाटतं. हे आपण जर केलं तर आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शिवकृपा कायम राहणारच, हे मी स्पष्ट विश्वासाने सांगू शकते. श्रावणात शिवलीलामृत वाचल्यास महादेवाची विशेष अशी कृपा आपल्याला मिळते, मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. तर पारायणामुळे शिवलीलामृत आपण पारायण केलं तर घरामध्ये सुख, समाधान, आरोग्य आणि मानसिक शांतीसुद्धा मिळते. तर या वा श्रावणामध्ये त्याचं जास्त महत्त्व आहे. तर या अध्यायाचं आपण पारायण केलं तर पापांचा नाश तर होतोच आहे, तर आपला पुण्यसंचयसुद्धा होतो. जर आपण श्रावण सोमवारी हे उपवास कर करतो आणि त्याच्यासोबत शिवलीलामृत वाचन केलं तर त्याचे फळ दुप्पट होते असे मला तरी वाटते. तर शिवलीलामृत कुठं कुठं केलं जातं? तर शिवलीलामृत तुळजापूर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, वारकरी परंपरेच्या निगडीत ठिकाणी आजही आपण शिवलीलामृत पारायण पाहतो, तिथं केलं जातं. सामूहिकरित्या किंवा घरगुती पद्धतीने सुद्धा पारायण केले जाते. तर शिवलीलाम शिवलीलामृत हे ग्रंथ श्रीधर स्वामींनी केलेला आहे. ते तुळजापूरच्या जवळ राहत होते, म्हणून तिथं त्या भागात थोडंसं शिवलीलामृत पारायण करताना आपल्याला दिसतं. तर या मला तर वाटतं की शिवलीलामृत म्हणजे एक गोड अमृतच आहे. या ग्रंथात महादेवांचे, शिवाचं अद्भुत लीलांचं वर्णन, अगदी भक्ती मार्गाचं सुंदर असं वर्णन आपल्याला त्याच्यामध्ये शिवलीलामृत ग्रंथात आपल्याला मिळते. आणि शिवलीलामृत ऐकलं किंवा वाचलं तर दोन्हीचे पुण्य सारखंच असतं. आपला पाप, मी तर आधीच म्हणलेलं आहे की पारायणाने पापाचा नाश तर होतोच आहे आणि पुण्य पुण्यसंचयसुद्धा वाढतो. तर शिवलीलामृत ऐकलं किंवा वाचलं तर दोन्हीचे समसमानच असं फळ आहे. तर श्रीधर स्वामींनी हा ग्रंथ लिहिलेला आहे आणि तो ते आपण वाचताना आपल्या संताची व शिवाची दो दोन्हीची कृपा आपल्याला मिळते. भक्ती आणि शिवनामाचा स्मरणाने हा ग्रंथ आपल्याला मोक्षमार्गसुद्धा दाखवतो. आणि शेवटी तर हे आपण वाचलं तर शिवा शिवाशी एकरूप हो होण्यासाठी सुद्धा मला वाटतं की ए होऊ श म्हणजे शिव आपल्या सानिध्यात जातो आ येतो आणि आपण शिवाच्या सानिध्यात जातो असंच मला वाटते. तर शिवलीलामृत ग्रंथ हा काही ग्रंथ म्हणजे भक्तीचं म्हणजे दिव्य असं मार्गदर्शनच आहे. ते वाचल्याने आपल्याला लौकिक, पारलौकिक दोन्ही ह्याचं महत्त्व कळतं. पापाचा नाश तर होतो, पुण्य तर वाढतंच आहे, पण आपलं अखेरीस शिवाचं एकरूपतासुद्धा आपल्याला प्राप्त होते. तर शिवलीलामृत हे ग्रंथ फक्त कथासंग्रह नाही आहे, तर त्याच्यामध्ये भक्ती, शिवनामस्मरण आणि मोक्ष मार्गाचं मार्गदर्शनसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये मिळतं. तर असा श्रावण महिना आलेला आहे, तर भ आणि आपण शिवलीलामृत पारायण जर केलं तर आपलं वातावरण भक्तिमय मात वात वातावरण निर्माण होतं. आणि म्हणूनच या प शिव श्रावणाच्या पवित्र महिन्यात शिवलीलामृत पारायण करावं असं मला तर वाटतं आणि त्याला विशेष असं महत्त्व पण आहे. तर शिवलीलामृत ग्रंथ वाचनाने आपल्या भगवान शंकराची तर कृपा आपल्याला लाभते आणि त्या शंकराची कृपा लाभल्यानंतर आपल्याला इम्पॉसिबल असं काहीच नाही आहे असं मला तरी वाटतं. तर त्याच्याम त्याच्यामुळे घरातलं दुःख म्हणा, अडचणी म्हणा, पापाचा नाश होतो. आणि श्रावणात आम्ही तर आधीच सांगितलेलं की थोडं जरी आपण पुण्य केलं तर त्याचं शंभर पट पुण्य आपल्याला अधिक मिळतं असं आपल्याला शास्त्र सांगतं किंवा शिवपुराणातच सांगितलेलं आहे. म्हणूनच शिव श्रावण महिन्यात शिवलीलामृत पारायण करणं म्हणजे आपल्या जीवनाला भक्ती, शांती आणि शिव कृपा आपल्याला प्राप्त होते. तर असं हे शिवलीलामृत ग्रंथाचं एवढं आपल्याला महत्त्व आहे. तर प्रत्येकाने म्हणजे आणि त्याच्यामध्ये अजून एक मला सांगावंसं वाटतं, शिवलीलामृत पारायण कसं करावं, कोणत्या पद्धतीनं म्हणजे कसं करावं हे हे सुद्धा मला सांग थोडंसं मी सांगणार आहे थोडक्यात इथं. तर आपण दिनचर्या आपली दररोजची झाल्यानंतर आपण शिवलीलामृत ग्रंथ आणायचा, म्हणजे कुठे ग्रंथाच्या पुस्तकात तो उपलब्ध असतो तर तो आणायचा आणि आपण महादेवाची पिंड, तसं तर ती आधी सांगितलेलं आहे की महा महादेवाच्या मंदिरात आपण जायचं, नमस्कार करायचा आणि मग आज मी हे पारायण सुरू करणार आहे असं आप असं सांगतं आपल्याला शास्त्र. तर एखाद्या वेळेस आपल्याला नाही जाता आलं महादेवाच्या मंदिरात तर आपण देव आपण दे घरामध्ये देवघर असतं, ते पवित्रच असतं, त्याच्यासमोर आपण उभं राहायचं आणि म महादेवाला त्या पिंडीसमोर म्हणायचं की मी आज शिवलीलामृत ग्रंथ पूर्ण पारायण करणार आहे. तर ते पाट मांडायचा ते तिथं समोर, आपली दिनचर्या सगळी पूजा वगैरे सगळं आट आटोपल्यानंतर पाट मांडायचा, पाटावर महादेवाचं शिवलीलामृत ग्रंथ ठेवायचा आणि नमस्कार करायचा. त्याच्यानंतर आपण म बेलपत्र वाहायचं महादेवाला, फूल पा पांढरं फूल व्हायचं, बेलपत्र व्हायचं आणि आपल्याला पांढरं वस्त्र किंवा फेंट कलरचा कोणताही कलर आपण घालायचा म्हणजे पारायण करताना. आणि आपण पवित्रपणाने किंवा आपलं साधं स म्हणजे दूध वगैरे घेऊनच आपण पारायणाला बसायचं. चहा कॉफी शक्यतो टाळायची ते पारायण करताना.
तर हे पारायण दोन तीन प्रकारचं केलं क केलं जातं. तर एक दिवसीसुद्धा असतं. एक दिवशी म्हणजे काय, एका दिवसात चौदा अध्याय संपूर्ण क पूर्ण करायचे. तर ह्या शिवलीलामृत ग्रंथामध्ये पंधरा अध्याय आहेत, पण आपल्याला शास्त्रधर्माप्रमाणे पंधरावा अध्याय नाही वाचायचा, फक्त चौदाच अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. तर हे दोन तीन प्रकाराने सा करता येतं. तर हे एक दिवसी असतं, एका दिवशी चौदा अध्याय संपूर्ण करायचे. तर त एका एका दिवसात चौदा अध्याय संपूर्ण करायचे. तर तसं जर एखाद्या अवघड वाटतं ना आता एवढं करायचं म्हणल्यानंतर, मग आपण त्याला पर्याय आहे. तर तुम्ही सात दिवसात ते कंप्लीट करू शकतात. सात दिवसात म्हणजे कसं करायचं की दररोज दोन दोन अध्याय घ्यायचे, दोन दोन अध्याय घेऊन त्याचं सात दिवसामध्ये आपण कंप्लीट करायचं. जर समजा तेही नाही झालं, आपल्याला शरीराने नाही होत असलं, तर मग आपण चौदा अध्याय असतात ना श्रावणामध्ये, चौदा दिवस, तर तसं तर तीस दिवस असतात, तर आपण ए दररोज एक एक अध्याय घ्यायचा. चौदा दिवस दिवसामध्ये हे आपलं पारायण व्यवस्थितरित्या पूर्ण होतं. तर पारायणानंतर आपण एक वेळ तसं तर उपवास करायचा, पण एखाद्या वेळेस आपल्याला शरीर शरीराला नाहीच करता आलं तर आपण एक टाईम जेवण आणि एक टाईम उपवास असं व्रत आपण करायचं. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही प्रकाराने आपण हे दोन तीन प्रकाराने आपण शिवलीलामृत पारायण करू शकतो आणि तीन दिवसही पण करू शकतो. तीन दिवस म्हणजे कसं, सा चौदा अध्याय आहेत, तर त्याचे आपण डिवाईड करायचे तीन दिवसामध्ये, तर तसंसुद्धा आपण हे पारायण करू शकतो. पण मला वाटतं सगळ्यात सोपं म्हणजे एखाद्या सात दिवसाचंसुद्धा आपल्याला करायला हरकत नाही. दररोज दोन दोन अध्याय घ्यायचे आणि नंतर आपण सात दिवसात पारायण करू शकतो. किंवा हे एक दिवसी म्हणलं तर चौदा अध्याय थोडंसं कठीण वाटतं हे चौदा अध्याय एका दिवशी म्हणल्यानंतर. आणि जर समजा तेही नाही तर मी आधीच सांगितलेलं की एक एक दिवस एक एक दिवस एक एक अध्याय करून चौदा दिवसात आपण हे आपला अध्याय शिवलीलामृत ग्रंथ संपूर्ण करता येतो. तर असं हे शिवलीलामृत ग्रंथ आहे आणि प्रत्येकाने हे वाचावं आणि आपण त्याच्यामध्ये वाचल्यानंतर आपल्याला जो आनंद मिळतो तो एक आपण शब्दात व्यक्त करता येत नाही. आणि ह्याच्यानंतर आपल्याला फायदेसुद्धा होतातच पारायण वाचल्यानंतर. कोणतेही आपण देवाचं केलं तर आपल्याला हे फायदे हे होतातच. म्हणजे आता समजा त्याच्यामध्ये असं सांगितलं की तुम्हाला आर्थिक अडचण असली तर तीसुद्धा दूर होती. आपण संकल्प करा, संकल्प करून जर तुम्ही केला तर तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होतो. म्हणजे आम्हा संकल्प म्हणजे काय, तर मी असं असं झाल्यानंतर किंवा मी असं ही तर एवढ्या दिवसानंतर किंवा मी एक पारायण करणार आहे किंवा दोन पारायण करणार आहे, असं संकल्प करून आपण पारायण करायचं. तर ते तेच तसंसुद्धा आपल्याला करता येतं. तर आ श्रावणामध्ये जास्त महत्त्व आहे पारायणाचं, ह्याचं शिवलीलामृत ग्रंथाचं. तर ए थोडक्यात म्हणजे काय, तर शिवलीलामृत ग्रंथामुळे आपल्याला सगळ्या पा शिवलीलामृत ग्रंथामुळे वाचल्यामुळे आपल्या पापाचा नाश होतो. शि आधीच सांगितलेलं आहे मी तुम्हाला की पापाचा नाश होतो किंवा आपल्याला मनोवांछित मनोकामना पूर्ण करणारं हे शिवलीलामृत ग्रंथ आहे. याचं हे ग्रंथ म्हणजेच अमृत आहे असं मला वाटते. म्हणजे पृथ्वी तलावरचं हे अमृतच आहे. तर आपण अशा आपला व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे, तर मला शेवटी असंच म्हणा वाटते की श्रावणाच्या प्रत्येक दिवस शिवलीलामृत पारायण आणि भक्तिभावाने ने केलेली शिव अर्चना आपल्याला सर म्हणजे आरोग्य, आनंद आणि मोक्ष मार्गाची प्राप्ती करूनच देईल असं मला वाटते. हर हर महादेव. आपला व्हिडिओ थोडासा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण या श्रावण महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करून आपलं मन शुद्ध करूयात आणि पापाचा नाश करूयात आणि शिवकृपेचा लाभ आपण मिळवूयात. हर हर महादेव. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.